नमस्कार मित्रांनो, Star प्रवाहवरील लोकप्रिय मालिका म्हणजेच ठरलं तर मग. पण ही मालिका जुई गडकरी या अभिनेत्रीमुळे टी आर पी वाढताना दिसत आहे आणि लोकप्रिय बनली आहे. तर सध्याची लोकप्रिय अभिनेत्री म्हणून जुईला ओळखले जाते. खरंच सायलीने सायलीने प्रेक्षकांचे मन जिंकले आहे. तिच्या ॲक्टिंग, तिची बोलण्याची भाषा, त्यामुळे प्रेक्षकांना जुई खूप आवडते. त्या सर्वांची लाडकी अभिनेत्री आता दुसरीकडे काम करत आहे असं समजलं आहे. तर जुईने स्वतःबद्दलची माहिती चाहत्यांना दिली आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, जुईच्या सोशल मीडियावरती खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यासोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. तिने सोशल मीडियावर एक स्टोरी शेअर केली आहे. जुई एका वेगळ्याच प्रोजेक्टमध्ये काम करताना दिसत आहे. तसेच तिने या स्टोरीमध्ये new work something for new असं लिहिलं आहे. परंतु तिने मालिकेचे नाव अद्याप स्पष्ट केलेलं नाही. परंतु नव्या प्रोजेक्टमधून आपल्या भेटीला लवकरच येणार आहे जुई गडकरी ही अभिनेत्री. तर मित्रांनो, जुई गडकरी ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का आणि तिने साकारलेल्या पात्राबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.